वर्ध्यात चक्क माकड घेऊन मतदार पोहोचला मतदानाला. वर्ध्यात चक्क माकड घेऊन मतदार पोहोचला मतदानाला. बजरंग असे माकडाचं नाव. माकड बनले सर्वांच्याच आकर्षणाचं केंद्रबिंदू. माझ्याशिवाय बजरंग राहत नसल्याने त्याला सोबतच घेऊन यावं लागलं, अशी मतदाराची प्रतिक्रिया. Bureau report, Tej Marathi news.
हा राहत नाही ना कोणापाशी, मग त्याच्यासोबत आणाच लागला ना त्याले. हा 3 महिन्याचा माकड आहे, त्याचं नाव बजरंग आहे आणि तो कोणापाशी राहत नाही. हो. माझ्यासोबतच होता, बटन दाबताना बी माझ्यासोबतच होता आणि हा तसाही नेहमी माझ्यासोबतच राहते.